नमस्कार भावा बहिणींनो, का आमच्या काय वेळ आली बघा. चिवडा खायच्या बा भावा बनवून तुम्ही पण चिवडा खायला या. जेवण काय नाही बरं का, कोण गे कोण गॅस संपलाय म्हणून सोडवून ठेवलाय मी गॅस. इकडे मारू खाते या तसलं कुरकुर. मग राय राय बी आयला बी ती भाऊ बन बळबळ तिला उठवले जेवायला, दोन उठ उठून जेवाय ती पोरगी.
थंड वाजते म्हणते या.
तर लागतंय बघा गार.
उपाशी झोप तर येईल का?
त्याला नेलं बघा बसवा जम्पिंग मध्ये. बाबा बनवून गॅस गॅस आणल्याशिवाय काय मा आपला काय म्हणजे मला काय पर्याय नाही बघा. गॅस आणावंच लागेल,
तरच पोट भरत.
नाहीतर असला खावं लागेल चिवडानी.
मेवा मिठाय.
हम्म.
मी आता आपलं टाकलं होतं हातरून झोपायला.
बाबा बनवून असं का झोप वाटतं का उपाशी पोटी
काय घरात असून नसून हे
घरात समजाय, पण असं झालंय गॅस संपलाय.
या खोकल्याने जमलं. खाऊन आता झोपायची पाळी आली.
लय अवघड झालं भावा परिस्थिती. डाऊन झालं झाले डाऊन.
आवचे तर चांगली जिरली. खा खा. हातोनात पाडू नको.
नशा बाबा आले ती नाहीतर लय अवघड
कांदा घेतल्यात खायला. मारू तर उठाना बी खाया. कांदा फरसाण लय चांगलं लागतं. किती इकडं कागद
टाकलं
ते काय ह्यात टाकायचं. कोकणात काय राह नाही कडू माझा.
बाबा ना पाहणार बाब्या
ए पोरे, जेवण कर की.
खाते चिवडा इथं.
खा आपली चपाती एक ठेवलेली चपाती.
होय ना काय हो
चपात्या.
मारेल. बाबा बनवून आमचं जेवण
त्या तुम्ही पण जेवण कराय.
आम्हालाच नाही पुरायचंय.
फरसाणाचं जेवण
हम्म.
आणि तोंडी लावाय गोब्या आणल्या त्या.
काय आपलं कसलं बाबा बनवून.
दिवस येत्या तसं टाळायचं.
हम्म.
कडकड वाजत्यात त्यावी. माझ्या हातून धिंगाणा झाला का?
काय ग
मग ही का हं ही बी
तिथं का झालं काय माहिती,
झोपायचंय का मग तुला?
काय खाणार ते
मग पाणी दे पिया तिला आणि झोपू दे.
मग झाले का का काय भीती
काय होतंय तेव्हा तिला झोप आले असेल.
पैसे का अजून
हं, झोप जातो तिथं जा.
चांगले उड्या मारल्या हे झाल्या का झालं काय माहिती.
पायाला मुंग्या आल्या माझ्या.
आता कपाट भरतं होय तेव्हा.
आता पाणी पे आधार.
बरा येतो रे बॅटला.
असतं ग कुठे बी असतंय.
हं? दुकान उघड नीट झोप रे, मान अवघड होईल. खाली झोप सरून.
बाबा वडापाव नाही गेलो तर नव्हतं पाव भजी पण नव्हतं.
नुसतं वडा आणून काय करायचं?
हम्म.
काय पडलं
कुठं
बाहेर?
बाबा बनून जत्रा भरत आली या, पण असं वाटत नाही जत्रा गावची.
नेहमी अर्धी गर्दी या.
इथलं उड्या मारायचं आले.
मंगळवारपासून लय भरल.
हम्म. झालं तुला बघू.
आता एवढा सगळा
एवढंच भाऊ पण आपल्याला आधार पोटाला हा झाला. जप जप उपाशी जपण्यापेक्षा भावा बहिणींनो उपाशी.
अहो कसं कसं झोपायचं?
हम्म. चला भाऊ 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 नो टाइम पण झालाय. मग
खाल्ला चिवडा आम्ही आता.
तुमचं काय वाटतं नाही का सांगा. आमचा आहे बी आहे म्हणजे चिवडा आणलाय खातोया, तू पण नाही खायला. चला मग भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.